प्रेक्षकांना आव्हान आहे, प्रेक्षकांना आव्हान आहे, नुसतं बघून घराकडे जायचं नाही, असलं घरात एखादं तयार करा. एखाद्या मैदानात बैलानं गुलाल घेतला, एखाद्यानं विचारलं कुणाचं वासरू, पैसे फिटलं.
करमणूक म्हणून बघून घराकडे जायचं नाही, घरात एक असलं तयार करा, सगळंच डेरीला घालू नका.
शिवगंगेचं मंगला झाली चरणी बंगला वक्रतुंडागे लंबोदरारे गजे लाडू टाळ्या ज्याला लाडू तुपाच्या ज्ञानाला कोणी विघ्नाच्या बंधना लाडू हाताची एक घंटा गळा पार.
अभिनंदन आहे, सुंदर अशी गाडी मैदानात येते. लक्षात घ्यायचं आहे, डोळ्याचं पारणं फेडणारी गाडी मैदानात येते. लक्षात घ्या, याच गाडीला बैलगाडी क्षेत्रामध्ये.
तुझी फिलिंग कशातच नाही र, तुझ्या ना काळजात दुष्काळ पडलाय र. हा, तुझ्या ना काळजात दुष्काळ पडलाय.
हातभर जमीन उकरण्याची ताकद ज्या बैलाच्या अंगात आहे ना, एका दाव्याला रात्रंदिवस आपल्या खुट्याला बांधून राहतो. हिसका मारला तर खुटा बाहेर काढेल, इतकी ताकद आहे त्याच्या अंगात. पण आपल्यावरती असलेल्या प्रेमामुळं खुट्याला जागतो तिथं.